मित्रांनो, गंमत झाली. या बारीला सगळ्याच्या आधीच नंबर मारला बघा. झाले आपली पात, फक्त 10-12 पेंड्या राहिल्यात. तुमची वहिनी किती मागं राहिली बघा. <laughs> मला म्हणते बांधू लागा की, पण मी म्हटलं माझं तर होऊ दे, बांधू लागतं तुला, तेवढं धीर सोडू नको, काळजी करू नको. लय ऊन वाढलं आहे, 12 वाजल्यात, भरपूर ऊन आहे. सगळी लोक तेवढ्या लांब राहिलेत. तर पहिल्या पातीला आहेत, माझी दुसरी पात लागत आली आहे, त्यात 10-12 पेंड्या राहिल्या. झालं, एक तुकडा राहिला आहे आणखीन, तो बांधायचा आहे. त्याला एक तासभरी तरी लागेल. तरी ह्याचे दांडे खूप जाड होते, असे ऊसासारखे तर होते जाड जाड, तरी पिकलेले होते दांडे. डरा डरा ओढला पेंड्या, ताकद लावूनच दिला दणका. च्या मायला काय केलंय पोरानं काय माहीत. पोरानं जरा काय तर वेगळंच करून टाकलंय, कॅमेरा वेगळाच दिसायलाय, काय भानगड आहे काय माहीत. असू द्या, खपू द्या त्याला तिकडंच. तुमची वहिनी बघा किती माग राहिली. मला म्हणते, हो मी तुम्हाला कसं बांधू लागते, बांधू लागा की. म्हटलं माझं तरी होऊ दे, धीर सोडू नको म्हटलं. पूजा, पूजा, अय पूजा, रुसली, बोला ना. म्हणजे म्हणत असेल ना प्रत्येक वेळेस मी जाते आणि याने नाही आले, पण तसं काही नाही आहे. ॲक्च्युली माझं पण नाही व्हायला थोडासा. तिला काय वाटतं आहे की मी असं का बांधताना किंवा काढताना स्टॉप घेऊ नये, माझं झाल्या झाल्या लगेच तिच्याकडं जावावं, नाहीतर नाही गेलं ना अशी रुसते ती. आता फुगली ती, आता काही बोलणार नाही मला ती. माझं झालं की तरी पण तिला पातळ आहे ती इथं पण जरासं, माझ्या दाट पेंड्या आहेत तरी पण. पण आता काय तिला कसं सांगू, थोडंसं कसं आहे हो की शरीर जाड आहे ना, वाकून वाकून माझं लगेच दुखायला लागते असे कंबर वगैरे, म्हणजे पाठीत दुखतंय असं खाली वाकून, मान दुखायला लागते, तोंडाला फेस आलाय, पाणीसुद्धा नाही प्यायला. तरी पण मी आपलं ओढायलोय. पण तिला असं नाही की बाबा जाऊ द्या, व्हायलंय ना त्यांचं तरी करायलेत ना, त्यांचं झालं की येतीलच की, असा नाही विचार करत ती, लगेच फुगती. म्हणूनच मी मुद्दाम मागं राहतो आणि तिला पुढं करतो, म्हणजे ती माझ्यासमोर आपोआप येते. नाही तरी पण तिला मी तिचं झाल्या झाल्या बोलवत नाही, तिला बस म्हणतो पहिलं, आराम कर नंतर ये. लय रागात आहे ती, असं बोलना सुद्धा. आता उठून लागतो, नाहीतर ती म्हणणार मुद्दाम थोडंसं ठेवून बसल्यात तुम्ही. पण तसं शपथ देवा शपथ तसं नाही आहे की मी थोडं ठेवून बसलो आहे तिच्यासमोर जावं लागेल म्हणून. तसं बिलकुल देवा शपथ माझ्या मनात काही नाही आहे. किती हा एक 1.5 एकरचा तरी तुकडा होता.
ते किती लांब आहे, तिकडून बांधत आलोय आम्ही. मग तेवढा बांधूपर्यंत मी असा मान वर केलाच नव्हता, असा सूर लावून धडा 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 आळी ओढत होतो. मग तोंडात पाणी नाही काय नाही, असं नरडं कोरडं पडलं आहे. म्हणून झाड आहे इथं साईडला बोरीचं, त्या झाडाखाली गडबडीनं येऊन मी काय केलं, काटे होते त्याला चपलीनं असं ढकलून दिलं इकडं तिकडं आणि गपदिशीन खाली टेकून बसलो, कारण थकलो होतो खूप मी. आली ती मलाच गाठत आली आहे. तिला वाटत असेल की मी मुद्दाम करतोय, पण देवा शपथ भावांनो ताईंनो, देवा शपथ माझ्या मनात तसं काहीच नाही. पूजा थोडं बस खाली, पूजा बेस नाही हेटा बेस थोडा आणू कडी कर. बोल ना सुद्धा लय रागात आहे ती. आता कसं तिला असं म्हणवू मी, हं? <laughs> फक्त ह्या तुकड्यात राग करणार ती, पुढच्या तुकड्यात विसरून जाईल. पण आता आज काय माझं खरं नाही, आता माझ्या पातीला ती पायसुद्धा टाकणार नाही. कडेन थोडा ही कर ना पूजा, पूजा हो. आहे पूजा, पूजा हो. आव सुद्धा करते का बघ. तिकडं ऊन ऊन खूप पडतंय ना, सगळे लय लांब लांब राहिलेत. आमच्या दोघाची लागत आली आता नवरा बायकोची, पण ती रुसली आहे माझ्यावरती. पूजा, पूजा हो, पूजा, पूजा हो. फोन चालूचा काय? बोल ना. देवा शपथ माझ्या पण राहिल्या तो. बघा इकडं एवढ्या बांधायच्या राहिल्यात माझ्या. ह्या नाही बरं का, तुम्हाला वाटेल ही पात काय, ती ती तिकडं असा ऊन पडतोय तर चमकायला. हा आता दिसलं. च्या मायला काय केलंय पोरांना काय माहिती. त्या तिकडं राहिल्यात भरपूर आहेत माझ्या पण. बोलच ना ती. पूजा, पूजा हो, पूजा, अय पूजा, पूजा, पूजा हो. अय पूजा. लय लांब आहे का ती, मला तिचा माझा आवाज जाईना का तिच्यापर्यंत, लगेच फुगती माझ्यावर. म्हणून तर मी मुद्दाम मागं राहतो. मग मुद्दाम आपणच मागं असलो की कुठं आपल्यावर राग करणार आहे. तोंड तर माझं कसलं झालंय देवा, नुसतं काय खराब बेकार दिसायलोय मी, नुसतं गटारीतनं उठून आल्या ग.
पूजा, पूजा हो, पूजा बोलत नाही ती. चला बांधतो बाबा. तिला पण मी म्हणतोय की कवा धरणं बस खाली, बस खाली, बसत नाही. थोडा बेस नाही आई. माझं जीव शपथ इथपर्यंत आलेलं खाली वाकून वाकून. आताशी टेकलोय तर फुगल्या. ती त्या पातीला म्हणत होती मला पण सोबत घेऊन जावा. मी म्हटलं तिकडली बांधू मग बांधू, तू आराम कर, तुला जर काय दुखत असेल खाली बस. बसत नाही. बोलीनीस माती. हा रुसली माझ्यावर होय ग पिलू? माझ्या माय बच्चा ग बाई बाई बाई, हसली ग बाई माझ सोना पिल्लू बच्चा. हसली हसली म्हणजे आता फसली लगेच. काय का रुसती का लगेच? हा होय ग? तो ताई हाक मारते तुला. रोहन ला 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 ला.
अरे बाप,
छोरी कच पोरग रोहन पाणी घेऊन यायला दिसतोय काय? मला तर लई ताण लागलेली. अगं खाली बस, थोडं बांधू की. माझ्या आधी संपवती आता ती. ऐ सोना,
तुमची झाली बांधायची, बसा की मग. ते का उगा का किरकिर लावला माझ्या डोक्यात?
का ग पिल्लू अशी का रुसती?
तुमच्या समोर येते की बांधायला उद्याच्याला बरोबर.
अगं तुला मी केव्हापासून बस म्हणतोय की तूच बस ना.
केव्हापासून बस म्हणतोय.
थांब, इमानदारीने सांगायचं, मी तर कुठं बसलोय.
तुमच्या समोर माग तुमच्या पुढे येऊ का एक पेंडी राहिल्यावर पळत घुबडासारखं तुमच्या.
अगं पण माझं पण नाही व्हायला की.
मला बोलू नका आता.
अगं पण माझं पण बाकी आहे ना. अशी लगेच कशी काय रुसते तू? तोंड लगेच फुगवायला काय होतंय तुला? होय का? त्या पोरीला कुठं सोडून आणलाय तो? बघा रोहन पाणी घेऊन आलाय. तशी 5 लिटरची बॉटल आहे ना ती आणलेली, तो डोक्यावर घेऊन यायला. लगेच असं चिडून, खरंच चिडकी खाऊ नये पूजा असं. अ बच्चा सोना, पाणी पिऊया. खरंच ये, पाणी पिऊन बांधू. ऐ अजून ये, एक बांध म्हणजे 5 होत्यात. अरे ला बापू, फुल भरण काय लायर गरज आहे, ते आधच बाटली लायर
तुम्हाला काय किंमत कोई फुले लाव.
कच्च छोरी.